ज्या पद्धतीनं ही सारी यंत्रणा राबवली जाते, हे जे षडयंत्र राबवलं जातंय, त्या अनुषंगानं निवडणुकीच्या ह्या एपिसोडमध्ये देखील वोट चोरी होणार हे गृहीत आहे. पण ज्या ज्या ठिकाणी यांना रोखणं शक्य आहे ते रोखायचा आमचा प्रयत्न आहे. पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या दुबार नावांना 16 तारखेपासून 14ला सुरुवात आहे, पण 16 तारखेला 10,000हून जास्त हरकती 7 नंबरचा फॉर्म भरून दाखल होतील अशी व्यवस्था आम्ही केली. जे जी डबल नावं आहेत, जी जे बेवारस नावं, जे व्यावसायिक मतदार या ठिकाणी पनवेल महानगरीच्या क्षेत्रामध्ये, पनवेल तालुक्याच्या क्षेत्रामध्ये येत आहेत, 3000 बिर्याणी, 5000 बिर्याणी घेऊन या साऱ्या परिसराचा खेळ खंडोबा करतायत, ते षडयंत्र कुठेतरी रोखण्याचा आमचा प्रयत्न राहील. जे सनदशीर मार्ग आहेत वोट चोरी रोखण्याचे तेही करू आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गरज पडली तर या व्यावसायिक मतदारांना शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीचा इंगाही दाखवू, त्यांच्या आकानाही या इंगा दिसेल अशा बंदोबस्त आम्ही करू. हा जाहीरपणानं या ठिकाणी मी आज.